आज मोहळ तालुक्यातील अनगर येथील श्रीमती उज्ज्वला थिटे यांनी पंढरपूर येथील पत्रकार भवन इथं पत्रकार परिषद घेऊन मोहळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील कुटुंबावर गंभीर आरोप करत अन्या याचा पाढा वाचत माजी आमदार राजन पाटील यांची मोहळ तालुक्यात दहशत असून सर्व शासकीय कार्यालयात दहशत असल्याचं थिटे यांनी बोलले गेले आता अप्पर तहसील कार्यालय जर अनगर या ठिकाणी झालं तर माझ्या नावाची कुणीतरी अज्ञात महिला उभी करून जमिनीचा दुसऱ्याच्या नावे होण्याची भीती व्यक्त करण्यात आली तसेच मला व माझ्या मुलाला जीवाला धोका असल्याने त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी मोहळ तहसील कार्यालयासमोर पंधरा ऑगस्ट रोजी अमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले यानंतर तर आम्हास न्याय मिळावा अशी मागणी केली आहे यानंतर माजी आमदार राजन पाटील यांच्या कुटुंबाकडून याबाबतचा खुलासा मागण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही पाटील यानंतरही कुटुंबियांनी खुलासा केला तर तेही आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू तसेच उज्ज्वला थिटे यांनी आरोप केलेले आमच्या चॅनलच्या माध्यमातून बदनामी करण्याचा कुठलाही हेतू नाही पाहूयात याबाबत उज्ज्वला थिटे पाटील काय म्हणाले नमस्कार मी उज्ज्वला महादेव थिटे पाटील मी गेली अनगरची बावीस वर्षाची रहिवासी आहे माझे सासरे त्या गावचे पोलीस पाटील होते आमच्या घराण्याला पाटील किचा वारसा आहे आमदार राजनजी पाटील व त्यांची मुलं त्यांच्या आधिपत्याखाली अनगर हे गाव येतं मी मागच्या वेळा एक पत्रकार परिषद घेतली होती सोलापूरला त्यावेळेस आमच्यावर काय काय राजन पाटील व त्यांच्या मुलांनी व त्यांच्या अन्य साथीदारांनी जे काय के अन्याय केलेला आहे ते मागच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला होता फक्त ते एवढं पत्रकार परिषद घेऊन देखील मला कुठल्याही पोलीस स्टेशननी सपोर्ट आणखीही केलेलं नाही आहे परत कुठल्याही राजकीय नेत्यांनी कुणीही आमचा विचार केलेला नाही या मोहोळ तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्यांना आम्ही निवडून दिलेले त्यांनीही आमचा विचार केलेला नाही आहे की आम्ही दोन मुलं माहिलेकरांनी आम्ही करायचं काय माझ्या मुलाच्या शिक्षणाचा शेवटी प्रश्न आहे माझ्या शिक्षणा मुलाच्या दाखल्यावर जो शेरा टाकला मागच्या वेळेस पत्रकार परिषद घेतल्यामुळे तो आता करून देतो म्हणत आहेत पण रिक्त केलं म्हणजे त्यांनी काय ते उपकार केलेले नाहीत माझ्या मुलाचे नुकसान भरपाई त्यांनी द्यायला हवी माझा मुलगा म्हणेल तर कॉलेजला त्यांनी ऍडमिशन द्यायला हवं कारण जागतिक पातळीवर कुठेही असा दाखल्यावर शेरा टाकण्याचा अधिकार नव्हता तो गुन्हा त्यांनी केलेला आहे त्यांनी प्रशासकांना हाताशी धरून माझं ऊस बिल कपात केलेलं आहे त्यांनी पोलीस स्टेशनला हाताशी धरून माझं पूर्णपणे त्यांनी सी फुटेज वगैरे मिटवलेले प्रत्येक पोलीस स्टेशन आधी पुरावे मागतो तर त्यांनी पुरावे पूर्णपणे नष्ट केलेले आहेत घरामध्ये दरोडा टाकल्या वाटेकरीच धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी अजिबात शेतीमध्ये नुकसान केलेलं आहे घरामध्ये एक वस्तू नाहीये आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन पण न्याय भेटला नाही म्हणून मी शेवटी मीडियाचा आ... मीडिया घेण्यासाठी मी पत्रकार परिषद घेतली पण ते घेऊन देखील एक महिना झाला काही कालावधी उलटून गेला तरी कुणीही मला मदत केलेली नाही आणखी मला पंढरपूरचे पत्रकार बांधव हे खूप अग्रेसिव्ह आहेत प्रत्येक सर्वांना न्याय देतील अशी मला माहिती होती मला ती माहिती झाली म्हणून मी आता पत्र पंढरपूरमध्ये पत्रकार परिषद घेण्याचं ठरवलं मी पत्र पंढरपूरला पत्रकार परिषद घेण्यासाठी आले तर ही बातमी राजन पाटील यांना लागलेली आहे तर त्यांनी गावातील काही इसम इथं पत्रकार परिषद गोंधळ करण्यासाठी पाठवलेले आहेत आणि ते मागासवर्गीय समाजाचे आहेत ज्या त्याच माणसाने माझ्या मुलावर कुठली अट्रोसिटी केलेली आहे आणि विशेष म्हणजे एका लेडीजला घेऊन आलेले आहेत की जाता जाता काहीतरी आता भाजपाची जर झाली तर माझा मुलगा अल्पोवयीन मागच्या वेळेस होता आता तो असं ज्ञान झालेला आहे अल्पोयन तो राहिलेला नाही त्यामुळे त्याच्यावर ते कुठली तरी अभिनय बंगाची वगैरे केस करायची किंवा आता काहीतरी इथं तुम्ही झाले की त्याच्यावर कसा गुन्हा खोटा टाकायचा यासाठी त्यांनी ते माणसं आता पाठवलेली आहेत हे पत्रकार आंदोलनाविषयी चौकोषण आंदोलनाविषयी आणि त्या दिवशी तुम्ही नेमकी काय मागणी करायला नाही आणखी एक महिना झाला वाट पाहिले तर कुणी घेतलेला नाही आहे आणि मला माहिती झाली मला नाही हा भेटणार नाही त्यासाठी मी आता पंधरा ऑगस्ट रोजी मोहोळ पोलीस स्टेशन तहसील कार्यालयाच्या समोर नगरपंचायतच्या हद्दीमध्ये ती जागा आहे तिथे मी काल निवेदन दिलेलं आहे मी तिथं मंडप मारून मी आणि माझा मुलगा बसणार आहे जोपर्यंत राजन पाटील यांच्यावर दरोड्याचा जीवाय मारण्याच्या धमकीचा त्यांच्या मुलांवर अजिंक्य राणा राजन पाटील बाळराजे राजन पाटील राजन बाबूराव पाटील व त्यांचे अन्य अकरा तेरा साथीदार आहेत त्यांची नावलिस्टला आहेत ते मी आता काय मी घेऊ शकत नाही ते त्यांची सगळ्यांना त्यांच्यावर गुन्हा म्हणून बंद व्हावा आणि बँकेचे प्रशासक बँकेचे सर्व अधिकारी की ज्यांनी अनाधिकृतपणे उस कपात केलं त्यांच्याही चौकशा करून त्यांनाही निलंबित करावं आणि विशेष म्हणजे माझ्या मुलावर ॲट्रॉसिटीचा ऍक्ट टाकणारा मुख्याध्यापक आणि वर्गशिक्षक शिक्षक ह्यांचे त्याच्यावर सह्या आहेत त्यामुळे तात्काळ त्यांना निलंबित करता यावं ह्यासाठी मी चौक त्याच्या चौकशापासून त्यांच्यावर तुम्ही निलंबित करा तो जोपर्यंत त्या मुख्याध्यापकाचं निलंबन होत नाही जोपर्यंत राजन पाटील यांनावर चौक गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी उपोषणावरून उठणार नाही